राज्यातील बेरोजगार शिक्षित युवकांना महायुती सरकारने लाडका भाऊ योजनेच्या अंतर्गत 6 महिन्यांचे शासकीय कार्यालयात प्रशिक्षणार्थी म्हणून निवड केली आहे. याच प्रशिक्षणार्थींचा पुढे कालावधी वाढवण्यात यावा अशा मागणीचे निवेदन शासकीय कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. यावेळी अनेक तालुक्यातील कंत्राटी प्रशिक्षणार्थी यांच्यामार्फत संजय मापले यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करण्यात आले.
महायुती सरकारने राज्यातील सर्व शिक्षित युवक युवतींना लाडका भाऊ योजनेअंतर्गत विविध शासकीय कार्यालयात प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिन्यांकरिता निवड केली आहे. यात अनेकांना प्रत्येक जिल्ह्यात रोजगार मिळाला, अनेकांनी आपल्या कुटुंबाला पालनपोषणाचा हातभार लावलाय. अशात आता याच प्रशिक्षणार्थींचा कालावधी संपणार असल्याने पुढे काय करायचे असा प्रश्न प्रत्येकासमोर उभा आहे. सर्व प्रशिक्षणार्थीचा प्रशिक्षण कालावधी वाढवण्यात यावा ही प्रमुख मागणी घेऊन सोमवारी शासकीय कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष संजय मापले यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध तालुक्यातील प्रशिक्षणार्थी एकवटले असून निवेदन सादर करण्यात आले. यावेळी घोषणा सुद्धा देण्यात आल्या.
लाडका भाऊ योजना नेहमी झालीच पाहिजे. लाडका भाऊ योजना नेहमी झालीच पाहिजे. लाडका भाऊ योजना नेहमी झालीच पाहिजे. शासनाने अन्याय, बेरोजगारांना न्याय, बेरोजगारांना न्याय, बेरोजगारांना न्याय, बेरोजगारांना न्याय. लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना.
मागणी पूर्ण झाली नाही तर प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी भांडे वाजवून आंदोलन सुद्धा करण्यात येणार असा इशारा यावेळी देण्यात आलाय. निवेदन दरम्यान संजय मापले यांच्यासह अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या संपूर्ण राज्यामध्ये जुलै 2024मध्ये महायुती शासनाने एक निर्णय घेतला होता की राज्यातील 12वी पास आणि पदवीधर या सर्व बेरोजगारांना 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधीकरता विविध कार्यालयांमध्ये यांना सामावून घेण्यात आलं होतं, त्यांची निवड केली होती. आणि जे 12वी पास आहे त्यांना 6,000 रुपये मानधन आणि जे पदवीधर आहे त्यांना 10,000 रुपये मानधन. आता महायुती सत्तेमध्ये आली आणि शासनाने लाडका भाऊ आणि लाडकी बहीण या सर्वांनी महायुतीला भरभरून मतदान केलं आणि आता महायुती खऱ्या अर्थानं 2/3 बहुमताने सत्तेत आली. आता प्रश्न असा आहे की यांची जी निवड केली होती, लाडक्या भावांची निवड विविध कार्यालयांमध्ये जी केल्या गेली होती ती 6 महिन्याकरता केली होती. यांचा 6 महिन्याचा जो कालावधी आहे हा कालावधी जवळपास जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये संपणार आहे. आता प्रश्न असा आहे की ज्या महायुती सरकारने 6 महिन्याकरता यांची निवड विविध कार्यालयांमध्ये विविध पदांवर केली होती, आता त्यांचं 6 महिन्यानंतर काय?
आणि म्हणून 6 महिन्यानंतर यांना जेवढे की बेरोजगार राज्यामध्ये लाडका भाऊ म्हणून लावले माननीय मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या या योजनेच्या अंतर्गत त्यांना नियमित करावं आणि त्यांचा जो प्रशिक्षण कालावधी आहे तो प्रशिक्षण कालावधी वाढावा याच्याकरता आज संपूर्ण जिल्ह्यातल्या विविध तालुक्यातील आणि विविध विभागामधील सर्व आमचे बेरोजगार जे मुलं आणि मुली या ठिकाणी आलेले आहेत. आज आम्ही माननीय मुख्यमंत्री devendrfadniws साहेब यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की जी योजना तुम्ही 6 महिन्याकरता सुरू केली होती ही योजनाची जो कालावधी आहे तो कालावधी वाढवण्यात यावा आणि ती जी योजना आहे ती योजना नियमित करावी आणि यांना नियमित स्वरूपामध्ये आपल्या शासकीय योजनेमध्ये यांना सामावून घेण्यात यावं. याकरता आज आम्ही या कलेक्टर ऑफिसला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी भेटलेलो आहे आणि त्यांनी या विषयावर माननीय मुख्यमंत्र्यांकडे हे जे निवेदन आम्ही दिलेलं आहे ते या संदर्भात पाठवणार. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव स्नेहल हिंगडे आहे. मी आरोग्य विभागात आहे. ANM या पदावर 4 महिन्यापासून रुजू झालेली आहे. तर मापले सरांच्या म्हणजे सोबत आम्ही सर्वजण आहोत प्रशिक्षणार्थी. तर आमचं एकच म्हणणं आहे की खूप चांगली योजना काढलेली आहे लाडक्या भावाची आणि आमच्या सगळ्यांसाठी जे बेरोजगार होते त्यांना एक रोजगाराची संधी तुम्ही उपलब्ध करून दिली आहे मुख्यमंत्री साहेबांनी. तर आतासुद्धा त्यांना एकच विनंती आहे आमची की जसं त्यांनी 6 महिने आमचा विचार केला, इथून 6 महिन्यानंतरसुद्धा त्यांनी आमचा विचार करावा की याच्या 6 महिन्यानंतर हे लोक बेरोजगार नाही झाले पाहिजे, जेणेकरून सगळ्यांची मेंटली हरासमेंटसुद्धा झाली नाही पाहिजे. कारण बेरोजगार आल्यानंतर सगळ्यात पहिले वार होतो तो आपल्या मेंटॅलिटीवर. तर मेंटॅलिटी आमची जपण्यासाठी त्यांनी इथून 6 महिन्याचा जो कालावधी आहे तो फक्त कालावधी आमचा वाढून दिला पाहिजे आणि थोडंसं जे वेतन आहे ते वेतनात वाढ केली पाहिजे, एवढं आमच्या सगळ्यांच्या वतीने मी मागणी करते.
माझं नाव जयप्रकाशराव देशमुख आहे. मी शिक्षण विभागात आहे, टीचर लागलेलो आहे. गाव माझं टाकरखेडा शंभू. माझी अशी मागणी आहे शासनाकडे की शासनाने जे आम्हाला लावलेलं आहे आज त्यामध्ये जी आमचा 6 महिन्यानंतर जो जो काळ आहे तो वाढवून द्यावा आणि जशी की वेतनात वाढ झाली पाहिजे आणि वेतन हे नियमित झालं पाहिजे. कारण की मीच नाही, असे माझ्यासारखे भरपूर बेरोजगार आहेत ज्यांचं घर यावर चालत आहे आणि त्यांना हे सगळं करायला अडचण जात आहे. बाकीच्यांच्या घरी काही असेलही पण त्यांच्या अशा काही ही योजना नियमित करावी आणि काहींच्या घरी या पगारावर सगळं चाललं आहे, त्याच्यामुळे यांचा पुढेही विचार करावा आणि नियमित पगार झाला तर त्यांना पुढे फायद्याचं होईल.